आज या ठिकाणी सालाबादप्रमाणे दुसऱ्या पर्वातलं दरबार केसरी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं करोडीकरांचं binjodचं मैदान, ज्या मैदानाचे या ठिकाणी बैलगाडी मालकांना संभ्रम होता की मैदानात पाऊस आहे का किंवा पाऊस पडलाय. सकाळी मला वाटते 6 वाजून 15 मिनिटांना पाऊस पडला होता बारीक चळाक. त्याच्यानंतर या ठिकाणी मैदानात कोणताही पाऊस नाही आणि या ठिकाणी लांबून बैलगाडी मालक उपस्थित झालेत. त्यांची गैरसोय म्हणून नको म्हणून या ठिकाणी कमिटीनं रात्री सगळे या ठिकाणी रात्रीपासून मैदानावरती कागद मारलेला आहे आणि मैदान बघू शकता या ठिकाणी कोणतीही मैदानात वल नाही आणि निसर्ग सगळा वातावरण बघू शकता. सकाळी 6 वाजून 15 मिनिटांनंतर कोणताही या ठिकाणी पाऊस नाही. त्यामुळे जे बैलगाडी मालक अजून थांबलेत अशा बैलगाडी मालकाने कळकळीची विनंती आहे, फक्त हे या बैलगाडी मालकाने मैदानासाठी उपस्थित राहावं, कारण हे मैदान पैसा कमवण्यासाठी घेतलेलं नाही. फक्त बैलगाडी मालकाचा विचार करून सामान्य बैलगाडी मालकाला हक्क देण्यासाठी, न्याय देण्यासाठी आज हे दरबार हॉटेल करवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने मैदान आयोजित केले. तरी महाराष्ट्रातील